केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर तब्बल 3 दिवस मस्साजोग हे गाव बंद होतं. मस्साजोगसह इतर 15 गावं देखील या ठिकाणची बंद होती. तर केज शहर जे तालुक्याचं ठिकाण आहे ते देखील कडकडीत बंद होतं. मात्र आज सुरळीतपणे ही शहरं आणि ही गावं सुरू झाली आहेत. मात्र उद्या या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण बीड जिल्हा कडकडीत बंद असल्याचं सांगण्यात येत आहे. या संदर्भातलं मराठा समाजाकडून आता आवाहन देखील करण्यात आलंय. यामुळे उद्या बीड जिल्हा कडकडीत बंद असणार आहे. या दरम्यान एसटीची वाहतूक देखील बंद ठेवण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे आणि बीड जिल्ह्यातील सर्वच व्यापाऱ्यांना देखील आवाहन करण्यात आलंय. यामुळे जिल्ह्यातील सर्व दुकानं आणि वाहतूक सेवा देखील पूर्णपणे ठप्प असणार आहे. संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरतेने हत्या करण्यात आल्यामुळं माजलगाव शहर देखील आम्ही कडकडीत बंद ठेवणार आहोत आणि त्यासाठी आम्ही सर्व व्यापाऱ्यांना देखील आवाहन केल्याचं बाबूराव पोटभरे यांनी काही वेळापूर्वीच मसाजोग या ठिकाणी आल्यानंतर मीडियाशी बोलताना सांगितलंय. एकूणच या संपूर्ण घटनेनंतर आता रोष व्यक्त होताना पाहायला मिळतोय. तर या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रभरातून प्रतिक्रिया समोर येत आहेत आणि उद्या बीड जिल्हा देखील याच घटनेच्या निषेधार्थ कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे.